त्यांनी सांगितलं, आपल्या माणसाचं कौतुक आपणच करायचं असतं. इथं कुठंतरी कमी पडतो असं मला वाटतं. आजचा जो कार्यक्रम आहे ना, लोककलेचं शरीर जरी मनोरंजनाचं असलं, आता कोणी कोणी या ठिकाणी नवी पिढी आहे, जुनी पिढी काही दिसत नाही. मला वाटतं 4-5 टोपीवाले मंडळी दिसत आहेत ज्यांनी महाराष्ट्राची लोककला पाहिली असेल, अनुभवली असेल. नवीन पिढीला काय माहिती आहे, कारण आपल्या वाट्याला ते आलं नाही. मला वाटतं 70-72 नंतर जी जन्माला आली 90च्या आतमध्ये, त्यांनी मात्र थोडीफार ती अनुभवली असेल. पण त्याच्या आधीचे सगळ्यांनी ते दत्ता महाडिक पुणेकर, चंद्रकांत ढवळपुरीकर हे सगळे आणि ही सगळी प्रगल्भ मंडळी ज्यांनी महाराष्ट्राची लोककला समृद्ध केली. म्हणजे आपण जे चित्रपट वगैरे सगळे पाहतो, यातील जे सगळे आर्टिस्ट आहेत ज्यांचं खूप मोठं मोठं नाव आहे आता सध्या, ही सगळी आर्टिस्ट यांचीच प्रेरणा घेऊन मोठे झालेले आहेत. दत्ता महाडिक पुणेकर कोणाला माहिती नाही? ज्यांनी त्यांचा तमाशा ऐकला असेल ते सांगू शकतात दत्ता महाडिक पुणेकर काय आहेत. मंडळी, तमाशा कलावंत आणि आपले लोककलावंत ही एक स्वतंत्र इंडस्ट्री आहे. आणि लोककलावंत म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जाता जाता समाज प्रबोधन करणारा एक वर्ग होता. पहाटेच्या 4 वाजल्यापासून रात्रीच्या मध्यरात्रीपर्यंत जाता जाता समाज प्रबोधन करणारा एक वर्ग होता. त्याला आपण आत्ताच्या भाषेत मीडिया म्हणतो. टीव्ही लावला की सुरू होतं ना, कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय. पण पॉझिटिव्ह कमी ऐकायला मिळतं, निगेटिव्ह जास्त मिळतं. पण हा जो मीडिया आपला होता, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा योग्य पद्धतीने वापर केला, तो म्हणजे सकाळी 4 वाजता येणारा वासुदेव. काय करायचा वासुदेव? आताच आमची चर्चा झाली ग्रीन रूम मध्ये. आमचे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, ते म्हणले सर मी पिंगळ्याचं, त्यांनी मला व्हिडिओ दाखवला, मी पिंगळ्याचं अप्रतिम असं त्याचा देखावा करतो. मला त्यांनी दाखवलं ते नाटक सगळं, की अप्रतिम कलावंत या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आमच्यासारखा कलावंत ठीक आहे की महाराष्ट्राची लोककला जतन करतोय, कारण परंपरेने आम्ही कलावंतच आहोत, पण एका वेगळ्या उद्योगात असून सुद्धा महाराष्ट्राची लोककला जपणं हे फार मोठी गोष्ट आहे. त्यांनी ते मगाशी मला दाखवलं, काही कारणास्तव ते सादरीकरण करू शकत नाहीत या ठिकाणी, पण नेक्स्ट टाइम आम्ही तुम्हाला घेतल्याशिवाय कला काही करणार, कार्यक्रम काही सुरू करणार नाही, कारण आमचा सकाळचा येणारा पिंगळा हा पहिला ऍक्ट आहे आमचा. धन्यवाद, काय हरकत नाही. अशी हरवणारी कलावंत मंडळी पाहिजेत तेव्हा ही सगळी संस्कृती जतन होऊ शकते. थोडक्यात प्रस्तावना मी या ठिकाणी सांगितली.